नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी चाकरमणी तुमचे स्वागत करत आहे. आपण कंपाऊंड बनवलं होतं त्यावेळी मी दाखवलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये की आपण आंब्याची झाडे लावली, पण त्यानंतर सुद्धा आपण खूप सारी झाडे लावलेली आहेत. आज मी तुम्हाला ती झाडे दाखवणार आहेत आणि आपल्या आंब्यांच्या झाडांचं पण काय पुढे झालं, किती वाढली ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मी जो जुगाड व्हिडिओ बनवला होता त्याला भरघोस असं प्रतिसाद तुम्ही दिला होता. तर हे आपलं कंपाऊंड हे गवत काढून झालेलं आहे, त्याचासुद्धा मी ब्लॉग टाकलेला आहे की गवत किती वाढलं होतं. तर आता मी तुम्हाला दाखवतो. एक आपण मे महिन्यात आंब्याचं झाड लावलं होतं आणि पाहू शकता ते खूप मोठं झालेलं आहे. लांबून मी दाखवतो. ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्याची उंची वाढलेली असं वाटते, थोडीफार असं वाटतंय. आणि त्याला आता आपण शेणखत देतोय. प्रत्येक झाडाला दिले, याला सुद्धा देतोय आपण. आंब्याला आपण जरा शेणखत देतोय, म्हणजे शेणाचं पाणी देतोय.
बस बस
ह्या सर्व माझ्या आयडिया आहेत, या कुणाच्या दुसऱ्याच्या आयडिया नाहीत.
बस बस. अरे बस, पातळ नको एकदम.
जरा खत देतोय, खत दिलं नव्हतं त्याला. हा बस. काही जण म्हणतील की ही चुकीची पद्धत आहे, चुकीची पद्धत वगैरे काही नाही, माझ्या आयडियानुसार मी करतोय. तर आपण प्रत्येक झाडाला देतोय, ते प्रत्येक झाडाला द्यायचा प्रयत्न चालू आहे. हे सुद्धा एक आंब्याचं आपण हापूस लावलं होतं, त्याला सुद्धा आपण शेणखत देतोय. त्याच्यात अजून काही मिक्स करायचं असतं, पण आता टाइम खूप कमी आहे, तर थोडंसंच नेक्स्ट टाइम मी करेन त्यांना. नेक्स्ट टाइम त्यांना मी दुसरं देणार आहे. पण आता हे जीवामृत फक्त शेणखत देतोय. तर आता आपण कढीपत्त्याचं झाड लावत आहोत, त्यासाठी हा खड्डा करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा खड्डा अर्धा झाला. गाडीतील आपला एक भाव आहे पुष्पक, त्यांनी आपल्याला हे झाड दिलेलं आहे कढीपत्त्याचं. तर आता आपण ते लावणार आहोत, तुम्ही बघू शकता. माती टाकतोय आता मी. खूप सारी झाडे लावली, तुम्हाला दाखवायचं होतं. हा हा आईने शेवगा लावलाय, तो मी काढणार आहे, मला ते काय आवडत नाही ते. हे सीताफळचं झाड लावलंय, हे पहा.
सीताफळ. हा आडुलसा आहे, आयुर्वेदिक झाड आहे हे. गरम पाण्यात आंघोळ करताना ते बॉईल करून टाकू शकता किंवा काढा पण त्याचा पितात खूप जण. हे खजुराचं झाड लावले कडेला, हे बघा खजुराचं झाड, हे खूप जुनं झाड आहे, मुंबईला होतं ते मी इथे आणून लावले आता. त्यानंतर हा निंबू आहे आपला रोजच्या जेवणातला, तर त्याला सुद्धा ते लावलं आणि खूप छान प्रकारे त्याला फांद्या पण फुटल्या. त्यानंतर आपण हळद लावलेली आहे. ही हळद मी अहमदनगरमधून आणली होती. त्याला काही वळी वगैरे नाही बनवलेली, मोस्टली वळी बनवावी लागते मला माहिती आहे, पण तसं काही केलेलं नाही आहे. इकडे पण हळद लावलेली आहे. त्यानंतर गवती चहा लावलाय. भेंडी पण लावलेली आहेत. भेंडी तर आपल्याकडं लावलीच जातात पावसाळ्यात, पण बाकीची जी झाडं लावलीत ती लॉंग टाईमसाठी लावलेली आहेत. हळद, गवती चहा म्हणजे कायमस्वरूपी ती राहणार. हे केळीची झाडं लावलीत, थोडं त्याला काहीतरी त्रास होतोय मला असं वाटतंय झाडाला. केळीची दोन लावली, ते सुद्धा केळीचं आहे. आणि त्यानंतर एरंडाचं झाड असतं, ते झाड मी लावले आज. ते ह्यासाठी आहे, त्याच्याने दातही घासतात काही जण. ते बुडबुडे येतात ना बुडबुडे, ते ह्याच झाडाचे. मी त्याची एक फांदी दाखवतो तुम्हाला, त्याची एक फांदी तुम्हाला दाखवतो. हे एरंडाचं झाड आहे, याच्याने दात सुद्धा घासतात काही जणी. मी पण आता घासणार आहे आज, त्यासाठीच आणले. एक लावलं आणि ही फांदी जे मधलं आहे त्या फांदीने मी दात घासणार आहे. खूप छान वाटतं. अगोदर पण मी घासले ते एकदा. मला मी सांगितलं होतं करांदे, तर हे त्याचं झाड आहे. खूप उंचावर गेले ते झाड, म्हणजे वेळ आहे तो करांदाचा, झाड नाही आहे. त्यांना वेळेला सपोर्ट देण्यासाठी ते असं केलं आहे. कारण आपल्या कंपाऊंडमध्ये जी झाडे लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तर ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण सांगू शकता की कोणती झाडं अजून लावायला पाहिजेत. इथेच नाही, दुसरीकडे पण आपण लावू शकतो. खजूरचं झाड लावलेलं आहे, तर ते खजूरचं झाड कोकणात येईल का हे मलासुद्धा माहिती नाही आहे, पण मी एक प्रयत्न केला आहे, बघूया ट्राय करायला काय जाते.
आणि हळद ही अहमदनगरवरून माझे एक ओळखीचे आहेत, त्यांनी दिली होती. मी जी झाडे लावली आहेत ते तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये मला सांगावे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत, तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला की आपलं कंपाऊंड झाल्यानंतर आपण पुढे काय केलं. आंब्याचीच झाडं दाखवली होती, पण विविध प्रकारची वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. तर हळद वगैरे झाडं नाही आहेत, पण आपला तो आवाडातला एक आवाड म्हणतात त्याला, आवाडातला एक हा भाग आहे. तर त्याच्यात हळद, कढीपत्ता, एरंड अशी अडुसुळा ही आयुर्वेदिक झाडे पाहिजेत सोबत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगावे.